चांदवड तालुक्यामध्ये परतीच्या पावसाने थैमान घातलेले असताना चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात पिकांचे नुकसान झाल्यानंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करजी भगरे आता थेट शेतकऱ्याच्या बांधावर प्रशासकीय अधिकाऱ्यांना घेऊन चांदवड तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या चार दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला मका, सोयाबीन, कांदे व इतर पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी राजा मात्र संकटात सापडला असल्याने शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी या उद्देशाने चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी तसेच सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्या टीमसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डॉक्टर सयाजीराव गायकवाड, गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे, बांधकाम विभागाचे उपअभियंता विठ्ठल व्ही पठाडे तसेच शिरसाने गावाचे सरपंच भाऊसाहेबजी जोरे, अरुणजी ठाकरे व इतर असंख्य शेतकरी या ताफ्यामध्ये उपस्थित होते. प्रसंगी शेतकऱ्यांच्या बांधावर शेतकऱ्यांच्या शेतात थेट पाण्यात उतरत भास्करजी भगरे यांनी सोयाबीन पिकाचा व मका पिकाचा, कांद्या तसेच कांद्यांचा सर्व पिकांचा आढावा यावेळेस घेतला आणि परिस्थितीची गंभीरता ओळखून तात्काळ प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेशित करण्यात आले की सरसकट पंचनामे होऊन या सदरील शेतकऱ्यांना मदत मिळावी असे या ठिकाणी भास्करजी भगरे यांनी भूमिका निभावली असून बघूया प्रबंध सविस्तर PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजवर. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामध्ये ह्या ओल्या दुष्काळाची पर्जन्याच्या ह्या वक्रदृष्टीने शेतकऱ्यांचे पिकं अतोनात हे नेस्तनाबूत झालेले आहे आणि याच स परिस्थितीचं गांभीर्य ओळखून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय भगरे साहेब आपल्यासोबत आहेत. ते या शेतकऱ्याच्या थेट बांधावर आलेले आहेत. पाण्यामध्ये घुसून पाण्यामध्ये उतरत त्यांनी या ठिकाणी पाहणी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या भावना मात्र या ठिकाणी अतिशय अनावर झालेल्या असताना सर्वच तालुक्यातील अधिकारी सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, तालुका कृषी अधिकारी असतील यांच्यासोबत या ठिकाणी हा सर्व ताफा ह्या शेतकऱ्यांचा शिरसाने गावाच्या जाधव वस्तीवरती आलेला आहे आणि सर्वत्र शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असताना या ठिकाणी भगरे सरांनी या ठिकाणी चौकशी केलेली आहे आणि त्याच्या संदर्भात आपण सर काय सांगाल आणि काय वाटतंय तुम्हाला?
चार पाच दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्यामुळे हातातोंडाशी आलेलं पीक, मग मका असेल, सोयाबीन असेल किंवा दुसऱ्या बाजूला लाल कांद्याची लागवड चालू चालू झालेली आहे, तर ती सगळी पिकं नष्ट करण्याचं काम या पावसाने केलं आहे. शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. या भागामध्ये कांदा हे पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. उन्हाळ कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव मिळालेला नाही आहे. आज सातशे आणि आठशे रुपयांनी कांदा विकला जातोय. शेतकरी प्रचंड आर्थिक नुकसानीमध्ये आहेत आणि त्यात कुठेतरी हातातोंडाशी आलेलं पीक आता कापणी करून त्याच्यापासून दोन पैसे मिळतील आणि अशी परिस्थिती असताना हे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळे संपूर्ण मग मक्याचं असेल, सोयाबीन असेल, टोमॅटो आहे, कांदा कांदा पिकाची लागवड आहे किंवा कांद्यासाठी तयार केलेलं रोप आहे, ही सगळी नष्ट झाली आणि शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. म्हणून सरकारला माझी विनंती की ताबडतोब पंचनामे, आता पंचनामे सुरू झालेले, तर माझी सगळं शेतकऱ्यांना विनंती की सगळ्यांचे पंचनामे या ठिकाणी करून घ्यावे. कोणाचाही पंचनामा राहणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत कशी मिळेल याकडे शासनाने लक्ष द्यावं ही विनंती.
मागील काळात देखील चांदवड तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर होत असताना देखील झाला नव्हता आणि यावेळेस देखील अनेक पेपरला अशी बातमी येत आहे की चांदवड तालुका वगळला जात आहे. देवळा आहे शेजारील, तिकडे निफाड आहे, बाकीचे सर्व तालुके दिसत आहे, मात्र चांदवड तालुक्याचं नाव नाही आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
आणि आज जी काही बातमी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये चांदवडचं नाव दिसत नाही असं दिसतंय, परंतु तसं काही नाही. आता तहसीलदार साहेब या ठिकाणी आहे, तरी मी कलेक्टर साहेबांशी बोलून असं काही आपल्या चांदवड तालुक्यावर होणार नाही याची काळजी नक्कीच घेतली जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
ओला दुष्काळ जाहीर होईल आणि सरसकट पंचनामे होतील अशी या ठिकाणी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
शेतकऱ्यांची मागणी तीच आहे, कारण माझा जो दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये कांद्याचं पीक घेतलं जातं, द्राक्ष घेतले जातात आणि जवळजवळ आज जरी या भागामध्ये पाऊस अतिवृष्टी झाली, परंतु इकडे जो पश्चिमेकडचा भाग आहे, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण या सगळ्याच भागामध्ये प सहा मेपासून पाच ते सहा मेपासून सतत पाऊस पडतोय. द्राक्ष पीक निघेल की नाही अशी शंका निर्माण झाली आहे. सगळीच पिकं न नष्ट झालेली आहे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे. शेतकऱ्याला प्रचंड म्हणजे द्राक्ष पीक वाचवायचं म्हणून शेतकऱ्याने प्रचंड खर्च केला आणि आता छाटणी सुरू झाली, गोडाबार जो निघायला पाहिजे तो निघत नाही आहे. कांदा पीक आज अगोदर तर उन्हाळ्या कांद्याला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. आता लाल कांद्याची लागवड चालू असताना जी लागवड झाली ती या पावसाने अतिवृष्टीमुळे वाहून गेली किंवा कांद्याचं जे रोप आहे ते रोपसुद्धा वाफ्यामध्ये नष्ट झालेलं आहे आणि म्हणून शेतकरी अत्यंत अडचणीत आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा बँकेकडून सक्तीची वसुली केली जाते, शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्या जात आहे, जप्तीची प्रकरणं केली जाते आणि म्हणून सरकारने ताबडतोब नाशिक जिल्हा दुष्काळी जाहीर आपला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्याचबरोबर कर्जमाफी जी घोषणा मागे केली होती ती ताबडतोब त्याची अंमलबजावणी करावी अशी शेतकऱ्यांची, कारण मी येवला असेल, पेठ असेल, त्याचबरोबर निफाड असेल, चांदवड असेल, नांदगाव असेल, या सगळ्या तालुक्यांचा दौरा केला आहे. तिथील सगळ्या शेतकऱ्यांची मागणी हीच आहे की सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा.
सोबतच आपल्या चांदवडचे तहसीलदार साहेब आहेत. साहेब, आपण या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की चांदवड तालुक्यामध्ये जे ठिकठिकाणी पर्जन्यमापक लावलेले आहेत, काही ठिकाणचे रिपोर्ट चुकीचे येऊन आणि काही ठिकाणी असं पाऊस झालेला असून देखील दिसत नाही, या संदर्भात आपल्या स्तरावर काय?
चांदवड तालुक्यात मंडळ मुख्यालयाच्या ठिकाणी रेनगेज लावण्यात आलेले आहेत आणि सदरचं रिपोर्टिंग शासनामार्फत वेळोवेळी होत आहे. त्याच्यात कुठलीही तू कमतरता आढळून आलेली नाही आहे. ज्या गावात रेनगेज नाही आहे त्या गावात जर पाऊस जास्त झाला तर ती माहिती शासनापर्यंत मिळत नाही, परंतु ग्रामपंचायतींमार्फत रेनगेज लावण्याचं काम या मार्च अखेर पूर्ण होण्याची शक्यता आहे.
आणि या यासोबत आजचा दौरा जो आहे हा दौरा पुढे देखील कुठे जाणार आहे आपण जाणून घेऊया. सयाजीराव गायकवाड साहेब आहेत त्या ठिकाणी. डॉक्टर साहेब, आपण काय सांगाल, हा दौरा अजून कुठे कुठे जाणार आहे?
आता शिरसाना झाल्यानंतर वडबारे असेल, राजदेरवाडी असेल, डोंगरगाव, नंतर शिंगवड, डोणगाव, दरेगाव, निमून तळेगाव, नंतर वाकी, जेवढे जेवढे ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जायचा प्रयत्न आहे, जेवढा वेळ पुरेल त्या त्या ठिकाणी खासदार साहेब आणि तहसीलदार साहेब आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
शेतकऱ्याच्या परिवारामधील हे सर्वजण आहेत आणि यांनी शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन हे सर्व जाणून घेतलं बद्दल स्थानिक शेतकऱ्यांच्या मात्र चेहऱ्यावर काहीतरी आशा पल्लवित होत आहे. आपण या दे यापुढे देखील अधिक अपडेट जा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.